लोकनेते लक्ष्मणजी उपराकर माने साहेब.
मैदानामध्ये आपलं आंदोलन चाललेले आहे. एकंदरीत काय आहेत मागण्या, काय सांगाल? कारण का भटक्या विमुक्त अभिम जे भटक्या भटक्या विमुक्त जमाती आहेत त्यांचं ह्याच्या आधी सुद्धा आझाद मैदानावर खूप आंदोलन झालेले आहेत, पण काही त्यांच्या मागण्या काही मान्य होत नाहीयेत. काय म्हणणं आहे?
मॅडम, गेली पन्नास वर्ष हिंदीत गेली पन्नास वर्ष आम्ही तीन पिढ्यांमध्ये, आता ही चौथी पिढी आहे जवळपास, मी तिसऱ्या पिढीचा प्रतिनिधी आहे. तीन पिढ्या आम्ही ही लढाई करतोय आणि आता मी सुद्धा लांब पुढे आलो, पार पंच्याहत्तरी ओलांडली. आता किती वर्ष करायचं? तर आता असं ठरवलेलं आहे, सरकार ऐकत नाही. का नाही ऐकत? तर सरकार असं सांगतंय की तुम्ही कोणाच्या तरी यादीत जाऊ वागताय. आमचं असं आहे की आम्हाला कोणाच्या यादीत जायचं नाही, आम्हाला जागा वाढवून नको आहेत, आम्ही कुणाच्या ताटात जाऊन बसायला तयार नाही. आमचं म्हणणं, आम्हाला ज्या साडेपाच टक्के जागा ऑलरेडी दिलेल्या आहेत सरकारनं, त्या साडेपाच टक्के जागा ह्याचं स्वतंत्रपणे आदिवासींमध्ये समावेश करा. आदिवासी जे मूळचे आहेत त्यांच्याही ताटात आम्हाला बसायचं नाही, त्यांच्याकडचं आम्हाला काही काढायचं नाही. आमचं आम्हाला आहे, फक्त आम्हाला स्टेटस पाहिजे. आम्हाला आदिवासींमध्ये आमचं इन्क्लुजन झालं तर त्यांना अ म्हणा, आम्हाला ब म्हणा, आणि आमचं इन्क्लुजन आदिवासींमध्ये करा. हे जर आम्ही आदिवासींमध्ये इन्क्लुजन आमचं झालं तर आमचा काय फायदा होईल? तर आमचा सगळ्यात मोठा फायदा आर्थिक होईल. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांच्याकडनं जो येणारा निधी आहे त्याच्यातून आमच्या पुनर्वसनाच्यासाठी प्रकल्प राबवता येतील, आमचा सबप्लॅन तयार करता येईल.
बरं, काय म्हणणं आहे मग प्रशासनाचं, की कोणाशी बोलणं झाले का, काय म्हणतायत?
अजून तरी प्रशासनाचं कुणी काही माझ्याशी संपर्क साधलेला नाही. आता पोलीस करतायत प्रयत्न, पण अजून झालेलं नाही. मी हे उपोषण आता थांबवलेलं आहे तुमच्या पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये, आणि ते थांबवलं याच्यासाठी आहे की जर दोन दिवसामध्ये सरकार याची दखलच घेणार नसेल तर मग आम्ही इथं बसलो आणि नाही बसलो काय फरक पडायला लागलाय?
आपण स्वतः पद्मश्री आहात तरी सुद्धा तुम्हाला म्हणजे एवढं सफर करावं लागतंय, सामान्य माणसाची काय अवस्था?
हो, सामान्य माणसाची त्या गेटच्या आतमध्ये येऊ शकत नाही मॅडम. आता we lost democracy. आम्ही ऑलरेडी आमची डेमोक्रेसी संपवलेली आहे. हे पोलीस राज्य आहे. मला सांगितलं दोनशे खुर्च्या मिळतील, दोनशे खुर्च्यावर बसतील तेवढीच माणसं, त्याच्या पुढे माणसं आणायची नाहीत. मग काल दिवसभर पाच हजार माणसं ही दोन दोनशे नाही येत होते, दोनशे यायचे आणि दोनशे जायचे. दिवसभर तोच कार्यक्रम काल दिवसभर चाललेला होता. याचा कोणी आमचा बसण्याचा जो मूलभूत अधिकार आहे, आम्ही काही संघर्ष करत, आम्ही काही दगड घेतली का, आम्ही हिंसा केली का, काय केलंय? शांतपणे बसायला सुद्धा जर पोलीस परवानगी देणार नसतील, एका दिवसाची परवानगी काल दिली होती, आज पुन्हा एकाच दिवसाची परवानगी दिली.
बरं, मग एका दिवसामध्ये तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का, हा प्रश्न तुम्ही नाही विचारलात का त्यांना?
अहो, त्यांना विचारून काय करायचं? They are servant, ते काय करणार आहेत? पोलिसांच्या बरोबर आमचं काय भांडण आहे? पोलीस नोकर आहेत, त्यांना वरनं आदेश येईल तसं ते करणार. त्यांच्याशी भांडून काय करायचं आहे? उलट त्यांना आम्ही मदत केली, त्यांनी आम्हाला मदत केली. म्हटलं आम्ही शांत कायदा हातात घेणारे लोक नाही.
ज्याप्रमाणे माने साहेब बोलले की एक दिवसाचं आंदोलन दिले, एक दिवसाचीच वेळ दिलेल्या आहे आंदोलनाची. आपण पाहतोय की जे आपली भटक्या विमुक्त जाती आहेत त्यांचं याच्या आधी पण खूप वेळा आंदोलन झालं आणि ते पण कंटिन्युअसली पंधरा पंधरा वीस वीस दिवस ते लोक आंदोलन करत होते, तरी सुद्धा मागण्या काही मान्य झालेल्या आहे. तर तुम्हाला काय वाटतं, एका दिवसात काही फरक पडणार आहे?
फरक शंभर टक्के पडेल. जर या दोन दिवसाच्या आंदोलनाने फरक नाही पडला तर त्याचा परिणाम या सरकारला भोगावा लागेल.
पुढील भूमिका काय?
पुढील भूमिका माने साहेबांनी स्पष्ट सांगितले, आम्ही भटक्या विमुक्तातले आहोत, आम्हाला घर पण फोडता येतं, दगडही मारता येतात, आम्हाला सगळे आमच्या समाजात जे बाकीचे आम्ही गुन्हेगार जमातीतले आहोत, त्यामुळं आम्ही काय करू शकतो हे सरकारला चांगलं माहित आहे. ब्रिटिशांना आमचे लोक नमले नाहीत. शिवाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाला औरंग्याला आमचे लोक घाबरलेले नाहीत. आमच्या लोकांनी सगळी मदत केलेली आहे त्यावेळेस. आज जर आम्हाला सरकार मदत करणार नाही तर याचा परिणाम खूप वाईट होईल. म्हणून सरकारने सरकारला माने साहेबांनी जे मागितलेलं आहे त्याच्यातून कुणाच्याही ताटातला हिस्सा आम्ही घेत नाही. आमचं काय म्हणणं आहे की अ आणि ब, एन टी अ आणि ब या दोन सेपरेट ओबीसी मधून काढून घ्या, त्या त्यांना एस टी मध्ये टाका. एस टीचंही आरक्षण आम्हाला नको आहे. आम्हाला जे जेवढं दिलेलं आहे साडेपाच टक्के आरक्षण तेवढंच आम्हाला एस टी मध्ये द्या. आणि एस टीला जर प्रॉब्लेम असेल तर एस टी अ करा आणि ब करा.
बरं, तुम्ही आता म्हणता एस टी मध्ये तुम्हाला त्या ज्या गोष्टी आहेत ते द्या, मग तुमच्याच ह्याच्यामध्ये त्या गोष्टी तुम्ही का नाही मागत आहे?
नाही, पण आम्हाला ओबीसी पासून वेगळं पाहिजे. आम्ही खूप गरीब समाज आहे, लोक कमी आहेत, आमचे लोक गरीब आहेत, लोक मराठा समाजासारखी मनोज जरांगे साहेबांसारखी भांडू शकत नाहीत. रस्त्यावर येऊ, येऊ शकतात पण आम्ही आणत नाहीत. उद्या त्यांना जेलमध्ये घातलं.
किती लोकसंख्या आहे साधारण?
साधारण दोन कोटी लोकसंख्या आमची, भटक्या समाजाची दोन कोटी लोकसंख्या आहे. उद्या ह्याचा परिणाम शंभर टक्के होणार, लक्षात घ्या, याचा परिणाम शंभर टक्के होणार. सरकारने आमच्या मागण्यांचा विचार करावा. जर सरकार आम्हाला विचार करण्यासाठी सुद्धा बोलवत नाही, विचार करण्यासाठी सुद्धा बोलत नाही, तर मग आम्ही काय म्हणावं?